Rahaupdatenews.
बस व तवेरा वाहनाच्या भीषण अपघातात तीन जण ठार तर अकरा जण जखमी झाले. बस व तवेरा या चारचाकी वाहनांच्या चाळीसगाव मालेगाव दरम्यान भीषण अपघात सव्वीस मार्च रोजी दुपारी दोन ते तीन वाजेच्या सुमारास घडला असून यात तवेरा चालक व एक जण जागीच ठार झाले होते. गंभीर जखमीवर उपचारादरम्यान एकाचा मृत्यू झाला. तीन जण गंभीरपणे जखमी आहे तर आठ जण किरकोळ जखमी आहेत. चाळीसगावहून बस मालेगावच्या दिशेने जात असताना समोरून येणारी तवेरा चारचाकी मालेगावकडून चाळीसगावच्या दिशेने येत असताना चाळीसगाव मालेगाव दरम्यान असलेल्या देवळी या गावाजवळ भीषण अपघात झाला. जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या तवेराचा पुढील भाग पूर्णतः दाबला गेला असून मोठा अपघात घडल्याने परिसरात खळबळ उडाली होती. सदर वाहनात वडनेर तालुका मालेगाव येथील आदिवासी मजूर असल्याचे समजते. ते मजुरीसाठी पैठण येथे जात असल्याचे कळते. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.